मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी आपलं बैलगाडी शर्यत क्षेत्राला हादरा टाकून देणारी अशी घटना घडली. ती म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक सच्चा माणूस, जो की गरिबांचं कायमच प्रत्येक क्षणी गरिबांचाच विचार आणि गरिबांना न्याय कसा मिळावा याच्यासाठी झटणारा आणि मनातून एकदम मोकळा माणूस, जसं की आपल्या जे मनात आहे तेच ओठावे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, ते म्हणजेच की आपले कैलासवासी स्वर्गीय ranjeet sir निंबाळकर यांचं निधन झालं. काही लोकांनी कटकारस्थान करून कपटानं त्यांची हत्या केली. मित्रांनो, त्या दिवशी आपल्याला जाता आलं नाही. आपण आज त्यांच्या सावडण्याच्या कार्यक्रमाला गेलेलो. मित्रांनो, एकदम हादरून टाकणारी अशी परिस्थिती आहे तिकडच्या साईडला मित्रांनो. कारण का एक चिमुकली जवळजवळ 9 महिने फक्त आणि तिच्याबरोबर तिची आई, सर, आणि अशा परिस्थितीत ते सगळे अशा माणसाला भेटायला गेले ज्याला सरांनी एकेकाळी 61 लाख रुपये दिले होते आणि त्याच माणसाने त्यांचा घात केला. आणि त्या माणसाला जरा पण काय वाटलं नाही की एक चिमुकली आहे आणि त्या चिमुकली तसंच ते त्यांची पत्नी आहेत, त्यांच्यासमोर त्यांना गोळ्या झाडून त्यांनी हत्या केली. तर मित्रांनो, कुठं ना कुठं तरी आपण काय माणुसकी सोडल्यागत त्या लोकांनी अशा प्रकारे वागल्यात आणि त्यांची अटक आज झालेली आहे. म्हणजेच की ते पोलिसांनी पण आता तसं म्हणायला गेलं तर उशीरच लावला, कारण का 3-4 दिवस झाले तरी तुम्हाला हा माणूस गावत नाही. म्हणून कुठंतरी असं मनाला असं वाटतं की काय त्यांचा राजकीय त्यांना कुठनं सपोर्ट भेटतोय का, का त्यांच्याकडं राजकीय दबावाखाली पोलीस काम करतात असे पण शंका येते. पण मित्रांनो, तो आता घावलेला आहे आणि त्या नराधमालाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सगळ्यांचंच मत आहे आणि ते झालंच पाहिजे म्हणजे झालंच पाहिजे. कारण का त्यांनी एक आयुष्य उद्ध्वस्त केलं. जो मनाने माणूस एकदम भोळा भाबडा, जे मनात ते सगळं त्यांच्या ओठावर होतं आणि सर्वसामान्याला न्याय मिळवून देणारा, त्यांच्यामुळं कितीतरी जणांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये न्याय मिळाला आहे. कित्येक वर्ष लोकांना हिंद केसरी हा किताब मिळाला नव्हता, त्यांना त्यांनी खरी परिस्थिती सांगितली, त्यामुळे त्यांना आज हिंद केसरी हा किताब मिळाला. ज्यांचं आयुष्य संपूर्ण त्यात गेलं त्यांना न्याय मिळाला. आणि प्रत्येक क्षणी bailgada शर्यत क्षेत्रामध्ये काही जर घडत असेल तर परखडपणे बोलणारे ते म्हणजे एकमेव आपले ranjeet sir निंबाळकर होते. मित्रांनो, एकदम काळीज पिळवून टाकणारी अशी घटना आहे. खूप म्हणजे खूपच वाईट वाटतंय. त्या दिवशी आपल्याला जाता नाही आलं, आज जायला भेटलं, पण एक वाईट वाटतंय. काय एकदम हृदय पिळवटून टाकणारी घटना, असं दुश्मनाबरोबर पण होऊ नये अशी घटना घडली. म्हणून त्या नराधमाला, भिकार चोटाला ही फाशीची शिक्षाच व्हावी ही आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही पोलीस जे असतील प्रमुख, त्यांना पण आम्ही निवेदन देणार आहे. तसंच जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन देणार की अशा घटना ह्या वारंवार होत चालल्या, तर अजून दुसरे कोण बळी पडण्याच्या अगोदर ह्यांच्यावरती रोख झाला पाहिजे. जणू ह्यांच्याकडे बंदूक आहे तर कुणाला पण बंदूक काढून ते मारू शकतात का? का लायसन घेतलं आहे त्यांनी लोकांना मारायचं हवं ते आपण करू शकतो, आपल्याला पाठिंबा आहे राजकीय म्हणून आपल्याकडे पैसा आहे, कोण पण असं हातात कायदा कायदा घेऊन लोकांची घरं उद्ध्वस्त करण्याची कामं आता त्यांनी केले. त्यांना कुठल्याही म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्यांना आता भीती राहिली नाही आहे. म्हणून ह्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ह्या नराधमांना त्याशिवाय अक्कल येणार नाही. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.